नाही, हे बघा, पड असतं. मी एक कोटी रुपयाचा चेक दिलेला आहे, उरलेल्याचं मी पत्र दिलेलं होतं. आता मंत्रिपदासाठी पैसे मागितले, इलेक्शनसाठी पैसे मागितले, मला काय मी सांगू शकत नाही. परंतु ज्या दिवशी माझे एक पत्रकार मित्र आदित्य ठाकरेंना भेटायला गेले आणि त्यांनी विचारलं की कोकणातून कोण असणार, तर ते म्हणाले दीपक केसरकरांच्या शिवाय आमच्याकडे कुठलं नाव नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. परंतु त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केलेली नाही. याचा अर्थ काय होतो? कमिटमेंट म्हणजे काय? पैसे आगाऊ दिले पाहिजेत तर तुमचं मंत्रिपद. पक्षासाठी पैसे लागतात, ते चेकने देण्यामध्ये कुठलाही कमीपणा नाही आहे, अलाउड आहे ते चेकने द्यायला. पण तुम्हाला माहिती आहे की मोपा येण्यापूर्वी सिंधुदुर्गमधले भाव काय होते. आज सिंधुदुर्गाने माझ्या वाडवडिलांनी कमावलेल्या जमिनी आहेत त्या, त्या काय मी फुकट त्यांना पैसे पाहिजेत म्हणून मी वाटेल त्या रेटने विकू शकत नाही. मंत्री नसलो मला काय फरक पडत नाही, कारण आमच्या वाडवडिलांनी घाम का गाळलेला आहे ते पैसे का जमिनी विकत घेताना, आणि त्यांनी एवढे मोठे व्यवसाय उभे केले म्हणून माझी श्रीमंती हे आहे. माझी श्रीमंती कमी होते, मी महाराष्ट्रातला एकमेव आमदार आहे ज्याची श्रीमंती दर पाच वर्षांनी कमी होते. म्हणजे मला शेवटी तुम्ही कोणाबद्दल येऊन बोलताय, काय बोलताय? जी लोकं तुमच्यासाठी काहीतरी करताय, थोडी तरी माणुसकी ठेवा ना. तुम्ही असाल भले, तुम्ही मला तुम्ही माझ्यासाठी केलं त्याच्यापेक्षा जास्त मी तुमच्यासाठी केलं. तुम्हाला चाळीस हजारावरून मी एक लाख पन्नास हजारावर नेलं, हे माझ्या बंडानंतर घडलेलं आहे. तुम्ही तसं दाखवून द्या की तुम्ही दहा वेळा आला आणि तुमची मतदार वाढले म्हणून. त्याच्यामधल्या एकाही पदाधिकाऱ्याला मी माझ्याबरोबर राहा असं सांगितलेलं नाही आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही आहे तिथं राहा, मी असं कोणाला घेऊन हे करणार नाही, मी माझी नव्याने संघटना बांधू शकतो. आणि त्याच्यामुळे आपण एक गोष्ट निश्चितपणे लक्षात ठेवा की मी त्यांना कुठलीही गोष्ट वाईट बोललेलो नाही. जी मी गोष्ट सांगितली ही शंभर टक्के सत्य आहे. आणि माझा चेक असेल तर माझा चेक तिथं जमा आहे ना, तसेच माझे उरलेले सुद्धा पैसे चेकने गेले असते तिथं. काय प्रश्न, आमच्यासारखे लोक चेकनेच पैसे देऊ शकतात. आणि कोणाला खोके म्हणतात? आम्हाला खोके घेण्याची गरजच नाही. घ्यायची असतील तर तुम्ही इथल्या कॉन्ट्रॅक्टरना येऊन भेटा. एका कॉन्ट्रॅक्टरने म्हटलं की माझ्याकडून एक रुपया घेतलाय तर मी राजकारणातून निवृत्त होईल. उलट तुमचे पदाधिकारी काय करत असतात त्याची चौकशी करा ना. बघा, ज्या वेळेला सज्जन माणसाच्या अंगावर जाता त्यावेळेला सज्जन माणसं सुद्धा गप्प राहत नाही. हे अगदी प्रामाणिकपणे सांगतो. तुमच्याबद्दल पूर्ण आदर ठेवून मी माझं काम चालू ठेवेन, परंतु याच्या पुढच्या काळामध्ये ही वस्तुस्थिती मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून सांगेन की हे घडलेलं होतं. मोदी साहेबांना जी नावं ठेवतात शंभर टक्के चुकीचं आहे. मोदी साहेबांच्याकडे ज्या ज्या वेळा बाळासाहेबांचं नाव आलेलं आहे त्या त्या वेळेला ते भावूक झालेले आहेत. त्यांनी पूर्ण ताकद ही उद्धव साहेबांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाळासाहेबांशी असलेलं त्यांनी नातं नेहमी जपलेलं आहे. यांनी मात्र वाटेल तसं त्यांच्याबद्दल सामनामधून लिहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोदी साहेबांचं नाव घेऊन तुम्ही लोकांची दिशाभूल करू नका.
कुठलाही अपमान ना तो बाळासाहेबांचा मोदी साहेबांनी केला आहे किंवा शिवसेनेचा केलेला आहे. तुम्ही जे काही निर्णय घेतले हे पवार साहेबांनी तुम्हाला सांगितल्यामुळे तुम्ही घेतलेले निर्णय आहेत, त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार आहात. कारण मला हे सुद्धा माहिती नव्हतं की पवार साहेबांनी सांगितलं, परंतु अजितदादांनी त्याशी भाषणामध्ये सांगितलं की दिल्लीहून आल्याबरोबर दुसऱ्या दिवशी संजय राऊत, म्हणजे याचा अर्थ शिवसैनिकांनी ओळखलं पाहिजे की आपल्यामधला फितूर कोण आहे, तर संजय राऊत आहेत. त्यांनी जाऊन ही बातमी पवार साहेबांना सांगितली, त्याच्यामुळे युती पुन्हा अस्तित्वात आली नाही, नाहीतर शेवट गोड झाला असता महाराष्ट्राच्या राजकारणात. बस.
एक गोष्ट आहे, दीपक केसरकरांवरती मी तुम्हाला सांगितलं तसं केसरकरांनी आम्हाला कधी म्हणजे कार्यक्रमाला दीपक केसरकर मदत करायचे नाही, तर केसरकर पक्षाला एक कोटी कुठून देणार? आता
स्वतः स्वतः निवडून आले तेव्हा प- प-
पक्षा पक्षाकडून नाही नाही ते सांगतो मी, ऐका तुम्ही बोललो. एक गोष्ट आहे, ज्या दीपक केसरकरांनी उद्धव साहेबांना कृतज्ञ म्हटलं त्या केसरकरांनी एक जाणीव लक्षात घ्यायला पाहिजे होती की साहेबांची गांधी चौकमधली, म्हणजे मला आजही आठवतं ती तारीख सोळा तारीख होती आणि गांधी चौकामध्ये निवडणुकीची प्रचाराची सभा होती. आमच्याकडे अक्षरशः म्हणजे स्टेजवाल्याचे सुद्धा पैसे द्यायला परिस्थिती नव्हती. अशा वेळी साहेबांनी आढावा घेतला आणि साहेबांनी नंतर मदत केली म्हणून तुम्ही निवडून आलात केसरकर साहेब. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे साहेबांनी तुम्हाला मदत केली आणि तुम्ही कृतज्ञता दाखवताय साहेबांप्रती, हे केसरकरांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे ज्याचे ज्यांनी उपकार केले, ज्यांनी मदत केली ती केसरकर साहेब विसरू नका. उद्धव साहेबांनी आपल्या तुमच्यावर किती प्रेम केलं, तुम्हाला किती सहकार्य केलं, तुम्हाला आज मंत्री केलं, ह्या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं मंत्री करण्याचा पहिलं जर कोणी आशीर्वाद तुम्हाला दिले असतील ते उद्धव साहेबांनी दिले. त्यामुळे कृतज्ञ कोणाला म्हणता तुम्ही? साहेबांना, ज्यांनी तुम्हाला महाराष्ट्राचं पहिलं मंत्रीपद दिलं, आयुष्यात तुम्हाला मंत्रीपद दाखवलं त्यांना. केसरकर यापूर्वी असंही म्हणाले, पुढचं वाक्य म्हणजे माझ्या माहिती सांगतो, माझ्या प्रॉपर्ट्या विकल्या, माझ्या दिवसेंदिवस प्रॉपर्टीच्या कमी म्हणजे माझी माझी प्रॉपर्टी दिवसेंदिवस कमी होत झाले निघाले होत झाले, बरोबर ना? असं सुद्धा वाक्य आहे ना, आहे ना पुढचं वाक्य. आता दीपक केसरकरांचं मी मागे जाहीर केलं की दोन हजार चौदा मध्ये दीपक केसरने शिवसेनेतून पहिला फॉर्म भरला, त्यावेळी दीपक केसरकरांची प्रॉपर्टी त्रेचाळीस चव्वेचाळीस कोटीची होती आणि एकोणीस मध्ये जेव्हा भरली तेव्हा केसरकर साहेबांची प्रॉपर्टी म्हणजे त्यावेळी सुद्धा शिवसेनेतून फॉर्म भरला, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. त्यावेळी दीपक केसरकरांची प्रॉपर्टी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद कोटी झाली, मग कमी झाली की जास्त झाली हे जाहीर आहे ना.
बाजारभावाप्रमाणे.
बाजारभाव पाच वर्षात डबल होतो का?
हो,
म्हणजे माझी आज पाच कोटीची प्रॉपर्टी बाजारभावाने पाच वर्षात डबल जाते का? तुमची झाली का ते बघा ना.
विकून बघा ना.
हे बघा, केसरकर आतापर्यंत म्हणजे मी एवढं सांगतो की मी केसरकरांबरोबर गेली जवळपास सात वर्ष तालुका प्रमुख म्हणून काम केलं. मोठा कालखंड आहे. या कालखंडात केसरकरांना अनेक वेळा आम्ही आपल्या पक्षात असल्यामुळे समजून घेऊन सा म्हणजे त्यांच्यासोबत राहून सगळं काम केलं. परंतु बघा, आज केसरकरांनी दिलेले गेल्या पंधरा वर्षात किती शब्द पूर्ण केले, केसरकरांनी आज दिलेले किती शब्द पूर्ण केले, किती विकास कामं पूर्ण केली ते बघा. म्हणजे केसरकरांनी आजपर्यंत फक्त नारळ फोडले, विकास काम ते पूर्ण झालेलं नाही. ही परिस्थिती वस्तुस्थिती आहे ना या मतदारसंघात. आणि त्याच्यामुळे केसरकरांनी नेहमी अशा तऱ्हेचं प्रत्येक गोष्टीला केलं, म्हणजे ज्याच्या मुळे फायदा आहे त्या व्यक्तीबद्दल चांगलं देव मानायचं, त्याला त्याच्याबद्दल चांगले गुणगान गायचे आणि त्याचा जेव्हा उपयोग नाही असं कळलं की त्याच्याबद्दल वाईट बोलायचं, ही केसरकरांची आजपर्यंत वृत्ती राहिलेली आहे. आणि त्याच्यामुळे आज बघा, नारायण राणेंना बोलायचे, आज नारायण राणेंचे पाय धरतायत. उद्धव साहेबांना देव बोलायचे, आज उद्धव साहेबांबद्दल वाईट बोलतायत. आज शिंदेबद्दल चांगलं बोलतायत, उद्या शिंदेनी ह्यांना मंत्रिपद नाही दिलं किंवा हे भाजपच्या तिकिटावर लढले की एकनाथ शिंदेनी किती घेतले, काय घेतले हे सगळं जाहीर करतील. त्यामुळे ही नेहमीची दीपक केसरकर कार्यपद्धत राहिली की खोटं बोलायचं आणि राजकारण करायचं आपल्याला, आणि ते आजपर्यंत तसंच त्यांनी केलेलं आहे, असा माझा थेट आरोप आहे त्यांच्यावर.
मध्यंतरीच्या काळात.